गमतीने म्हणायचो आणि ते सत्य पण होतं की आज आपण इथे जे सगळे आहोत ते अगदी जगातले नशीबवान जीव आहोत. जन्माला आलो तेव्हाच आपल्या कपाळावर मुंबई पोर्ट ट्रस्ट लिहिलेलं होतं. गोदी बघितल्यावर पहिल्यांदा वाटलं गोदीत शिरताना, अरे आपण गोदी कामगार का? आज रिटायरमेंट नंतर सुद्धा दहा वेळा मनात येतं की खरंच नशीब घेऊन जन्माला आलो आणि गोदी कामगार झालो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सर्व्हिसमध्ये असताना आपले गोदी कामगारांचं नेतृत्व करणारे जे नेते होते त्यांचा आज पहिल्यांदा खरी आठवण काढायला पाहिजे. आपले जागतिक कीर्तीचे, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे नेते Shri S R Kulkarni, doctor Shanti Patel, Manohar Kotwal, Mohanrao, म्हणजे किती नावं घेतली तर सगळा वेळ त्याच्यात जाईल, पण ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाचं आणि त्यांच्या कार्यकारिणीचा आपल्याला फायदा मिळाला. पोर्ट ट्रस्टमध्ये आल्यानंतर पोर्ट ट्रस्टच्या नोकरीमध्ये असताना जे सरकारी कायदे फायदे मिळतात ते आपल्याला मिळतच होते, तरी पण आपल्या कामगारांची जर काही गरज असेल ती आपण ह्या युनियनच्या नेत्यांपर्यंत पोहोचवली. नक्की विचार व्हायचा, बोर्ड मीटिंगमध्येही त्याच्यावर चर्चा व्हायची आणि ज्या ज्या आपल्या गरजा, कुठे मुलांची शिक्षण, शिक्षणासाठी ॲडव्हान्स, ती अगदी कायद्यात नाही बसते पण निदान पैशांची उचल योग्य त्या कारणांसाठी, ह्या सगळ्या सर्व्हिसमध्ये असताना सुविधा आपल्याला आपल्या नेत्यांनी उपलब्ध करून दिल्या. लोकांना सांगितलं तर आश्चर्य वाटतं, अरे काय चष्मा नवीन होता परत का बदलला? नाही, आम्हाला दर दोन वर्षांनी बदलता येतो, नाही कुठे ऐकायला मिळत, पण त्याच्यातही आपल्याला आनंद मिळतो. तो चष्मा आपण घेणारच होतो. पण ह्या सगळ्यावर लक्ष ठेवणं, त्याच्या मागणी करणं, आपल्याला हे सगळं मान्य झाल्यावर मिळतं, हो आता आपल्याला हे मिळणार. काय आहे, केव्हा तरी तुम्हाला विश्रांती हवी, प्रवास हवा, दोन चार दिवस परिवाराला घेऊन तुम्ही कुठेतरी जाऊन या. आमचे बंधू काय आणि आम्ही काय, घर सोडून बाहेर पाय पडणं कठीण, पण अय्या ही जाऊन आली, ती जाऊन आली आणि आपल्याला त्याचे पैसे मिळणार आहेत, मग आपण जाऊया. म्हणजे पैसे नव्हते असं नाही, पण ह्या प्रकारे आपलं राहणीमान या लोकांनी उंचावून दिलं आणि आपण त्या राहणीमानात वापरलो. वैद्यकीय मदत हॉस्पिटलच्या रूपाने होती, त्याचे योग्य ते फायदे घेत होतो. आणि ह्या ह्याच्यातनं फक्त आपल्याला कुठेतरी वाढ न देता प्रगत राहणीमानाची सवय लावली. आपल्यालाही वाटायला लागलं की नाही नाही आपली मुलं शिकायला पाहिजेत, पुढे चांगलं व्हायला पाहिजे. आणि ह्या ह्याच्यातनं बरं, हे लोक दूर दूरदर्शी इतके होते की आता तुम्ही बघताय एकोणीसशे ऐंशी म्हणजे आज पंचेचाळीस वर्षापूर्वी त्यांना असं वाटलं की आता ह्यांना सर्व्हिसमध्ये सगळ्या सुविधा मिळत आहेत, पण ह्यांचं हेच राहणीमान पेन्शनर झाल्यावर, रिटायर झाल्यानंतर तसंच टिकायला हवं.
त्याच वेळेला एकोणीसशे ऐंशीमध्ये आपल्या लोकांनी विचार करून ही एक आत्ता निवृत्त लोकांची, आपण त्याला असोसिएशन म्हणतो, रिटायर एम्प्लॉईज असोसिएशन स्थापन केली. थोडेसे मुद्दे होते त्याच्यामध्ये, रिटायरमेंटनंतर काही प्रॉब्लेम आला किंवा ऑफिसमधल्या कामाची काही क्वेरी निघाली, काही निघाली तर त्यांना मार्गदर्शन आणि मदत अधिकृतरित्या मिळावी म्हणून होती. पण पुढे पुढे ह्या असोसिएशनच्या माध्यमातून आपल्याला हे ऑफिस, आधी मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, तिथे पत्ता नाही आहे. ओ एस सी बिल्डिंगमध्ये दुसऱ्या मजल्यावर हे आपलं Mumbai Port Trust retired employees association हे ऑफिस आहे. सोमवार, बुधवार, शुक्रवार आपले सगळे आपल्याला गाईड करणारे नेते पण, निवृत्तांचं हे बघणारे नेते पण आणि तिथला स्टाफ पण कार्यरत असतो. आपल्या मनातली कुठचीही शंका विचारायला तुम्ही निशंकपणे तिथे जाऊ शकता. तेही नसेल, शंका नसेल तरी आपल्या ऑफिसचं काम बघायला तर एकदा अवश्य जा. हे करताना.